वंदन तुला मोरया गजानना, वंदन तुला मोरया गजानना, उद्धारायाला तू भक्तगणा. नारायण गौरीपुत्र देवा तू दया घना प्रथमा, वंदन तुला मोरया गजानना, वंदन तुला मोरया गजानना, वंदन तुला मोरया गजानना. या विश्वाचा देवा भाग्य विधाता, ओम नमो नारायणाय. या विश्वाचा देवा, या विश्वाचा देवा, या विश्वाचा देवा भाग्य विधाता, गजवदना तू देवा अमुचा दाता. नारायण गजवदना तू देवा अमुचा दाता, तुझ तारावे तुझया भक्तगणा. नारायण तुझ तारावे, तुझ तारावे, तुझ तारावे तुझया भक्तगणा. वंदन तुला मोरया गजानना, वंदन तुला मोरया गजानना, वंदन तुला मोरया गजानना. देवांचा देव तू पहिला मान, नारायण. देवांचा देव तू, देवांचा देव तू, देवांचा देव तू पहिला मान, पहिला पूजेचा देवा पहिला तुला मान. नारायण पहिला पूजेचा देवा पहिला तुला मान, तुझ तारावे तुझया भक्तगणा.
नारायण. तुझ तारावे, तुझ तारावे, तुझ तारावे निजया भक्तगणा, वंदन तुला मोरया गजानना, वंदन तुला मोरया गजानना, वंदन तुला मोरया गजानना. नारायण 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 नारायण
गिरण हा काय रण
नारायण.
गिरण.
हे विश्व शांतीच्या आनंदमय नारायणा, हे माझ्या दयेच्या देवा नारायणा, तुझ्या पूज्य आणि पवित्र चरणी या नारदाचा सादरणीय प्रणाम, सादरणीय प्रणाम, सादरणीय प्रणाम. हे देवा नारायणा, स्वर्ग मृत्यू आणि पाताळ या तीन तालात माझी भ्रमंती काणी कशासाठी असेल तर सज्जनांचा उद्धार करावा, दुष्टांचा नाश व्हावा. एखादा वाईट मार्गाने गेला तर त्याला चांगल्या मार्गी लावावं. पण अरे बापरे, नारायण नारायण. हे देवा नारायणा, तुझं नामस्मरण करता करता या पाताळ भवनापर्यंत माझं आगमन झालंय. पाताळ भवनाचा सम्राट चंडासूर याला प्रथमतः आपण आल्याची जाणीव देणं हेच इष्ट होय. नारायण. हे देवा नारायणा, काय काय पाहतोय तरी का? कित्येक दिवसानं याच्या राजप्रासादी आलो, पण हा चिंतित आहे की दुःखी आहे हे मात्र समजणं गरजेचं आहे. नारायण. ए ए ए चंडासुरा, अरे रे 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 रे,
काय करू? पश्चाताप, पश्चाताप, मनस्ताप, मस्त कसं बधीर होत आहे रे, कसं रे होणार, काय करू, काय कुणाचं कुणाचं गेलं, माझं माझं गेलं.
सर्व काही नीट होतं, सर्व ठीक आहे. मनस्ताप, पश्चाताप कसं रे होणार? अरे कोण गेलं की काय? हा
अरे सपाट पायाच्या रे बोंब मारी आग लावल्या, माझं कोण गेलं म्हणून माझी मान खाली दिसताय तुला.
काय हम्म रे, अरे पण पश्चात, अरे पण पश्चाताप असा कोणता पश्चाताप?
अरे पश्चाताप, मनस्ताप, बैस इथं, बैस बैस बैस. काय करू रे,
काय काय अरे गेलं तरी काय?
हे सर्व काही ठीक होणार.
कसं होणार, कसं होणार नारदा, कसं होणार?
अरे झालं तरी का?
पुढे मला सांग, माझ्या राज्यात कमी असं काही नाही.
काय? हम्म
लाखो प्रजाजनांची सेवा मी करतो आहे.
हम्म हम्म
प्रजाजनांच्या बाबतीत कमी काही नाही.
हा
ती माझी प्रजा माझ्या नावाचा उदो करते आहे.
हम्म
पण ज्या प्रजेची मी सेवा करतो आहे ती माझी प्रजा माझ्या बाबतीत काय बोलते आहे?
हा काय बोलते?
राजे तुम्ही लग्न करा, राजे तुम्ही लग्न करा, लग्न करा.
हा हो अरे मग
अरे प्रजा म्हणते लग्न करा, पण लग्न कसं करू, लग्न कसं करू?
हा म्हणजे अरे असं कमी तुझ्या जवळ काय आहे?
अरे वधू जर माझ्यासाठी नाही, वधू जोपर्यंत मिळत नाही मग लग्न कसं करू मला सांग.
हम्म हा अरे एवढंच, अरे एवढंच नाही, हे हे ऐक तरी.
पश्चाताप काय ऐकू?
म्हणजे तुला वधू मिळत नाही, तुझ्या जशी उणीव काय आहे रे?
उणीव नाही रे, कमी काही नाही रे.
होय ना, कमी काहीच नाही.
जो तो मागतो त्याला हा रुसून देत असतो रे.
होय ना?
हा आला त्याला देतो, तो आला त्याला देतो, रात्रंदिवस देण्याचं काम करतो आहे.
हा हा असा तू दानशूर आहेस.
म्हटलं म्हटलं माझं वय वाढत चाललं, लग्न काही होत नाही, काय करू काय करू?
हे यात तीळ मात्र शंका नाही. तरी सुद्धा म्हणजे तू पाहून सुद्धा तुला मुलगी मिळत नाही, होय ना? म्हणजे याचीच कमतरता आहे.
कमतरता प्रजा मला बोलते आहे.
चिंता करू नकोस, चिंता करू नकोस, मी सांगतोय तुला.
काय काय?
मी तयारी केली, मी तयारी केली तुझ्या कार्याची.
थांब थांब थांब. कार्याची म्हणजे कार्य अनेक प्रकारची असतात.
हे हे ऐक तरी.
आता तू जी तयारी केलीस ते कार्य कोणतं?
हम्म मी केली ती कसली? तुझ्या शुभ कार्याची.
हा, शुभ कार्याची.
हा म्हणजे माझ्या शब्दावर विश्वास नाही का?
अरे काय बोलतो आहेस, काय बोलतो आहेस? ए बोंब मार्या, तुला आणि कुणी भेटला नाही.
म्हणजे
हा माझ्या माझ्या लग्नाबद्दल तू विचार करतो आहेस.
हम्म हा
अरे कुठं वधू आहे माझ्यासाठी?
हे म्हणजे माझ्या बोलण्यावर तुला विश्वास नाही, शाब्दिक बोलावर विश्वास नाही.
माझ्यासाठी वधूच नाही. हम्म नाही.
अरे अशी वधू मी पाहिलेलीच आहे.
काय आपल्या पाण्याला आहे?
होय तर, होय होय. पण प्रथमतः वधू जरी मी पाहिली तरी तुला सुद्धा ती वधू आवडली पाहिजे.
हा हा मला आवडली पाहिजे,
तुझी पसंती आली नक्की कशी ती मला सांग.
मी सांगेन, पण माझ्यासाठी वधू आहे, मला शोभेल साधेल अशी आहे, देखणी आहे.
होय तर, हा हम्म होय
मी कुठे जरी उद्या लग्न झाल्यानंतर गेलो, प्रत्येकानं म्हटलं पाहिजे वा
हा हा लग्न लग्न व्हायच्याच आधी.
वा. लग्न झाल्यानंतर वा, काय त्याची बायको वा, अशी देखणी आहे.
ए हा होय तर, अशी देखणी आहे.
निश्चित हे खरं आहे, हे तुम्हाला सत्य आहे.
हे त्रिवार सत्य आहे. हा होय तर.
म्हणजे मला लग्न करायला हरकत नाही.
अरे घे टाळी, घे टाळी.
करणारे करणारे जरा उठ, उठ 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 उठ, चला उठा, चला थांब.
ए ए हम्म
अरे उठा आणि माझी तयारी करा. चला माझी तयारी करा. अरे तयारीला लागा, माझी तयारी करा.
ए
थांबा थांबा, तुम्हाला काय वाटतं मी माझ्या मरणाची तयारी करायला सांगताय? अरे बाबा मरणाची नव्हे, माझ्यासाठी वधू आहे म्हणजे माझं आता लग्न होणार, यासाठी माझ्या लग्नाची तयारी करा. तू एकटा जाऊ नकोस, खाली बैस.
हा
नारदा, नारदा, कशी आहे कशी आहे?
हल्लो काय म्हणतोय? हल्लो हा मला सांग रे, ती आहे तिचं वर्णन मी करणार, पण तुझी आधी पसंती मला कळली पाहिजे ना.
हा हा हा
होय का?
बरोबर आहे.
हा
काय चुकलं त्याचं?
हा
त्याचं काय चुकलं? माझ्या जवळ पहा, तो जे काय बोलतोय त्याचं चुकलं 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 त्याचं. अरे तो बोलतोय त्याचं तुम्हाला काही कळलं नाही. नारदाचं म्हणणं बरोबर आहे. अरे नवरदेवा बरोबर पाच दहा जरी माणसं गेली तरी पसंती नवरदेवाची आहे, बरोबर? नवरदेवानं पसंत आहे म्हणून सांगितल्याशिवाय जे बरोबर जातात ते बोलतात कशाला?
हम्म
म्हणून आता माझी पसंती, माझी पसंती सांगू नंतर माझ्या बरोबर या.
हा होय तर. ए
बायको कशी असावी, बायको कशी असावी?
कशी असावी? हम्म
उद्या माझं लग्न झालं, लग्न झाल्यानंतर पती परमेश्वराच्या नावानं कपाळी कुंकवाचा टिळा लावून हातामध्ये सती सावित्रीचा चुडा भरून एक सौभाग्यवती म्हणून माझ्या संसारात एका स्त्रीचं पाऊल पडणार, होय ना?
हा
मग ती माझी धर्मपत्नी, मी तिचा पती. पती आणि पत्नीच्या नात्यात जुळल्यानंतर संसाराला आम्ही सुरुवात करणार.
हा
आणि संसाराला सुरुवात झाल्यानंतर माझी पत्नी आपल्या महालात असणार, मी तिचा पती परमेश्वर.
हा स्वप्न पाहत राहा.
मी माझ्या कर्त्यासाठी जाणार.
हा
कर्तव्य माझं पूर्ण झाल्यानंतर मी काही गडबड नाही येणार, तो माझ्या बायकोच्या महाली येणार. अरे अरे बरोबर. अरे कुणाचीही पत्नी असू दे, हात देण्याची सुद्धा पद्धत आहे, पद्धत आहे. तुझं लग्न झालं, तुला काय कळणार? बायकोला हात देते काय असं म्हणून बायकोला मायेचा पाझर फुटत नाही.
हा
मायेनं पतीनं सुद्धा हात देते वेळी मायेनं दिली पाहिजे.
हम्म हम्म हा
कसे? काय ग, काय ग आहेस का ग? कळलं तुला? काय ग आहेस का ग?
हा
अशी हाक ऐकल्याबरोबर बायको कशी पुढे आली पाहिजे?
कशी?
स्वामी काय म्हणता?
तोंड बंद कर, हसतोस काय? अशी दिसायला साधारण कमी असली तरी चालेल, पण अशी
ए पसंती तुझी समजली.
दिसली पाहिजे अशी आहे तर सांग, तर सांग.
हा अरे आहे तर, अरे तिच्यात उणीव कुठल्याच गोष्टीची नाही.
सांग.
अरे वर्णन करावं तेवढं कमी.
हा
जणू स्वर्गीची अप्सरा, सुंदर किती ललना ललनाती, सुंदर किती ललना ललनाती, सुंदर किती ललना ललनाती, जणू स्वर्गीची देवांगना, जणू स्वर्गीची जणू स्वर्गीची जणू स्वर्गीची देवांगना. सुंदर किती ललना ललनाती, सुंदर किती ललना ललनाती, सुंदर किती ललना ललनाती, तुला भाग्यवंताच वरदती नारायण, तुला भाग्यवंत तुला भाग्यवंत तुला भाग्यवंताच वरदती, धन संपत्ती येईल हाती. हा
या माझ्या अंगात
धन संपत्ती सुख संपत्ती धन संपत्ती येईल हाती, सुंदर किती ललना ललनाती, सुंदर किती ललना ललनाती, सुंदर किती ललना. ए काय होय ना, लग्नाची घाई आहे मग ऐक, असाच या पाताळ भवनाचा त्याग करून मृत्यूलोकाच्या ठिकाणापर्यंत जा.
लवकर सांग, लग्नाची घाई आहे, लवकर सांग. कुठं कुठं? आणि हा
मृत्यूलोकाच्या ठिकाणी वसलेली रत्नपूर नगरी, या रत्नपूर नगरीची राजकन्या, नाव तिचं माधवी, आणि ती जर तुझ्या जीवनात आली असेल, अरे सर्व सुख तुझ्या जीवनात मिळणार.
हा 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 हे तू सांगते आशीर्वाद
हा आहे आशीर्वाद. नारायण. हे उन्मत्त दानवा, हे चंडासुरा, तुझ्या अंतरंगी अहंकार झालाय, पण हे अहंकाररूपी वादळ मला कुठेतरी निष्पन्न करायचंय. देवा नारायणा, तुझ्या इच्छेनं, तुझ्या कृपा आशीर्वादानं हे कलहनाट्य मी निर्माण केलंय. या कलहनाट्यात मला यशप्राप्ती घडून दे, एवढी देवा तुझ्या चरणी या नारदाची सविनय प्रार्थना, सविनय प्रार्थना, सविनय प्रार्थना. नारायण. सज्जन दुर्जन भक्तजना, मार्ग दावितो सकल जना, सज्जन दुर्जन भक्तजना, मार्ग दावितो सकल जना, सदा मी भजतो नारायण.
नारायण सदा भजतो नारायण सदा मी भजतो नारायण. सज्जन दुर्जन भक्तजना मार्ग दावितो सकल जना नारायण. सज्जन दुर्जन भक्तजना मार्ग दावितो सकल जना सदा मी भजतो नारायण सदा मी भजतो नारायण सदा भजतो नारायण. गळ्यात वीणा पळी हाती, गळ्यात वीणा, गळ्यात वीणा, गळ्यात वीणा पळी हाती, प्रभू नामाची गातो महती, प्रभू नामाची, प्रभू नामाची, प्रभू नामाची गातो महती. शरण जाऊया तव चरण कोण तारील हरिबा, शरण जाऊया तव चरण कोण तारील हरिबा. सदा मी भजतो नारायण सदा मी भजतो नारायण सदा मी भजतो नारायण. सज्जन दुर्जन भक्तजना मार्ग दावितो सकल जना नारायण. सज्जन दुर्जन भक्तजना मार्ग दावितो सकल जना सदा मी भजतो नारायण सदा मी भजतो नारायण सदा मी भजतो नारायण नारायण.